आमदार, खासदार आणि आदिवासी विकास मंत्री असा राजकारणातील मोठा अनुभव गाठीशी असणाऱ्या राजेंद्र गावित यांचा एका अर्थी भाजपमध्ये पुनर्प्रवेश झालाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संमतीनंच गावित यांचा भाजप प्रवेश झाला आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
जुना अनुभव आहे मंत्री म्हणून, आमदार म्हणून, तर जेवढा पक्षाला त्यांचा उपयोग हा राज्यामध्ये होऊ शकतो तेवढा कदाचित दिल्लीमध्ये होणार नाही, कारण दिल्लीत ते खासदार म्हणून ते काम करतील, चांगलं काम केलं त्यांनी, पण महाराष्ट्रात अधिक स्कोप आहे, अधिक ठिकाणी जाऊ शकतात, अधिक संपर्क आहे आणि सरकारमध्ये मंत्री राहिलेले असल्यामुळे कनेक्ट आहे, प्रशासनाची माहिती आहे आणि म्हणून मग त्यांच्याशी चर्चा आम्ही केली आणि त्यांनी देखील त्याला होकार दिला आणि म्हणून मग आम्ही त्यांच्या संमतीनेच आमचे उमेदवार त्या ठिकाणी बदलले आणि डॉक्टर हेमंत सवरा यांना उमेदवारी दिली. आणि टेक्निकली गावित साहेब हे शिवसेनेत असल्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांशी मी चर्चा केली की मागच्या काळात आम्ही गावित साहेबांना तुम्हाला दिलं होतं, पण आता नवीन परिस्थितीमध्ये त्यांना पुन्हा आम्हाला भारतीय जनता पक्षात घ्यायचं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील त्याला संमती दिली, कारण जुना इतिहास त्यांना माहिती होता की त्या काळात आम्ही त्यांना शिवसेनेकडे दिलं होतं आणि म्हणून आज डॉक्टर गावितांचा पुनर्प्रवेश हा भारतीय जनता पक्षामध्ये होतोय.
गावित यांच्या अनुभवाचा फायदा दिल्लीपेक्षा राज्यात अधिक होणार आहे. या दृष्टीनं त्यांच्या संमतीनंच पालघरमध्ये भाजपनं लोकसभा निवडणुकीसाठी हेमंत सावरा यांना उमेदवारी दिली आहे. गावित यांच्या कार्यकर्तृत्वाचा यथोचित सन्मान राखला जाईल, असं फडणवीस म्हणाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमाला मुंबई भाजप सरचिटणीस संजय उपाध्याय, प्रदेश मुख्य प्रवक्ते केशव उपाध्याय, प्रदेश सहमुख्य प्रवक्ते आशिष देशमुख, माध्यम विभाग प्रमुख नवनाथ बन आदी उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी खासदार राजेंद्र गावित यांचे भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत केले. देवेंद्र फडणवीस हे राजकारणात दिलेला शब्द पाळणारे नेते आहेत. त्यांच्या नेतृत्वावर आणि शब्दावर माझा पूर्ण विश्वास आहे. भाजप नेतृत्व यापुढे जी जबाबदारी सोपवेल ती प्रामाणिकपणे पार पाडेल, असंही खासदार गावित यांनी यावेळी सांगितलं.